कुठला गट क्रमांक या मैदानाचा 16. चौघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर दोघात लढत आणि मधल्याच रानाला तोंडावरती आला आणि निकाल घेतला का? व्हिडिओ शूटिंगची मदत घेतला ते 16 साठी. हा नाही अजून नाही सांगू शकत आता कुठं पळतील ती. आम्हाला असं सांगून पळतील वय. अहो नाही मामा, काय रजेव काय कसं का तुमचा काय गेला आता.
मोरे सरकार आल्याबद्दल स्वागत आहे.
आता नाव कोणी तर पळत नाही, कोणी कोणाला नाव पळत इथं.
पुढची.
ते आता ती कधी पळतील मी नाही सांगू शकत, दिसल्यावर दिसली. गट क्रमांक 16चा निकाल आहे. सुंदर अशी.